वाईट एनर्जी तुम्हाला का त्रास देत आहे? वाईट लोक, वाईट शक्ती तुम्हाला का त्रास देत आहे? तुमच्या अवतीभोवती जे वाईट शक्ती आहे, वाईट लोक आहेत, वाईट गोष्टी ज्या घडत आहेत त्याचा तुम्हाला तुमच्यावर साईड इफेक्ट का होत आहे? तुमच्या माइंडवर एक निगेटिव्ह एनर्जी का होत आहे? का या गोष्टी तुमच्याबरोबर होत आहेत? तुम्ही चांगले राहत असताना तुमच्याबद्दल असे निगेटिव्ह एनर्जी का तुमच्यापर्यंत येत आहे? ओके. तुमची एनर्जी अशी दिसत आहे की तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्वाचे व्यक्तिमत्व तुमचे आहे. येणारे तुमची लव्ह लाईफसुद्धा खूप खूप सुंदर आहे, कारण परमेश्वराने, एंजलनी तुम्हाला एक चांगल्या एनर्जीमध्ये ठेवलेलं आहे. परमेश्वराने तुम्हाला असं असं इतक्या सगळ्या एनर्जी दिलेल्या आहेत की प्रत्यक्षात तुम्हाला परमेश्वराने सगळ्या गोष्टी मॅनेज कशा करायचं हे परमेश्वर स्वतः तुमच्या लाईफमध्ये करत आहे, स्वतः लाईफमध्ये करत आहे. ही निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर पिक होत आहे, कारण तुमच्यात एक अशी शक्ती आहे, अशी दिव्य शक्ती तुमच्यामध्ये आहे, तुमच्यात अशी पॉझिटिव्ह एनर्जी आहे की बघणाऱ्याचा दृष्टिकोन, त्यांची निगेटिव्ह एनर्जी लगेच तुमच्यावर हॅवी होते, तुमच्यावर निगेटिव्ह एनर्जी लगेच पिक होते. ती एनर्जी न घेता एक चांगली एनर्जी राहण्यासाठी तुम्हाला देवाचं नामस्मरण सारखं करणं हे जास्त, वाईट शक्ती लांब घालवण्यासाठी देवाचं नामस्मरण करणं हे जास्त गरजेचं आहे. कारण तुमच्यात जे आता घडत आहे ते एक पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही आहात आणि ते निगेटिव्ह एनर्जीकडे जावावा म्हणून तुम्हाला वाईट जे शापित लोक जे असतात, जे नको आहेत, जे वाईट शक्ती आहे ते तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला ह्या चांगल्या एनर्जीपासून बाहेर काढावे, निगेटिव्ह एनर्जीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. पण तुम्ही हे नामस्मरण जे करता, काही लोकंसुद्धा करत असतात, नामस्मरण करत आहेत, काही लोकं करत नाही आहेत. ज्यांनी करत नाही आहेत त्यांना ह्या शापित गोष्टींचा जास्त त्रास होतो, त्यांना ह्या एनर्जीचा खूप लवकर लवकर त्यांच्या हॅवी होतात. हे होऊ नये म्हणून मॅनिफेस्टसारखं करणं गरजेचं आहे. देवाच्या सानिध्यात राहणे, देवाचे नामस्मरण करणे, ज्या आराध्य देवताला तुम्ही मानत असाल, ज्या देवावर तुमचा विश्वास असेल त्या देवाचे जेवढे जेवढे तुम्ही नामस्मरण कराल तेवढे ही निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापासून लवकर लांब जाणार आहे. आणि तुम्ही आयुष्यात एका दत्त महाराजांचं कार्ड साक्षात आलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारणच नाही. ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत त्या स्वामी स्वतः तुमच्या आयुष्यात आणत आहेत, कारण तुम्हाला एक चांगली एनर्जी, चांगल्या गोष्टींकडे तुम्ही वळावं, चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात घडावी. ज्या गोष्टीबरोबर, माणसांबरोबर, ज्या व्यक्तींबरोबर तुम्ही फिरता ते कसे आहेत कसे नाही हे तुमच्या दृष्टीने यावं. हे महाराजांनी संकट आणणं आणि त्यातून बाहेर काढणं हे महाराजांचंच काम आहे आणि हे ते स्वतः घडवत आहेत. तुम्हाला फक्त त्यांचे नामस्मरण करणे, त्यांच्या जपामध्ये राहणे हेच त्यांचे काम आहे की त्यांना तुम्हाला योग्य मार्गाला लावायचं आहे. योग्य रस्ता जो असतो म्हणतो आपण, ते लव्ह लाईफ चांगली होण्यासाठी, व्यक्तिमत्व चांगलं होण्यासाठी, येणाऱ्या काळात कोणाचे प्रपोजल व्यवस्थित होण्यासाठी, तुमच्या आयुष्यात जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर काढण्यासाठी परमेश्वर तुमच्यावर हे निगेटिव्ह एनर्जी देत आहेत. कारण तुम्ही ह्या निगेटिव्ह एनर्जी बघून तुम्ही नामस्मरण करून आपल्या स्वतःच्या एनर्जीमध्ये राहावं, स्वतःच्या स्वतःच्या एनर्जीमध्ये राहावं, हे महाराज स्वतः घडवत आहेत. महाराजांचीच ही किमया आहे. महाराज म्हटल्यानंतर, श्री स्वामी महाराज स्वतः आहेत म्हटल्यानंतर ते करता धरता परमेश्वर. संकटात जरी देवाने टाकला असेल तरी तो बाहेर काढण्याचं स्वतः वालीदार आपली आई कुलस्वामिनी स्वामी समर्थ स्वतः आपल्यासाठी करत असतात. त्यामुळे तुम्हाला या निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहायचं नाही आहे. होता होईल तेवढं नामस्मरण जप करायचं आहे, म्हणजे तुम्हाला या निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होणार नाही आहे. आणि ही शिकवण स्वामी समर्थांचीच आहे. तुम्हाला ते हे शिकवत आहेत की त्या एनर्जीपासून तुम्ही लांब राहा. श्री स्वामी समर्थ ही एनर्जी आवडली असेल, तुम्हाला रेझोनेट झाली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर अपलोड होऊन जाईल. ठीक आहे, thank you.